आज प्रभू रामांचा जन्म झालेला आहे. कधी झालेला आहे? दिवसा 12 वाजता. आणि कुठे झालेला आहे? राजगृहामध्ये, त्रेतायुगामध्ये रामांचा जन्म झालेला आहे. रामासारखा देव नाही, रामासारखा राजा नाही, रामासारखा भक्त नाही, रामासारखा बंधू नाही आणि रामासारखा मित्र नाही. असे मर्यादा पुरुषोत्तम असणारे रामचंद्र प्रभू भगवान. रामाची मूर्ती कशाची आहे? ध्यानाची मूर्ती आहे, ध्यानाची. परमात्मा अवताराला कशासाठी येत असतात? जेव्हा भक्तांचं निरासन करण्यासाठी भगवान परमात्मा या ठिकाणी अवताराला येत असतात.
भक्तारा के पाया पासी दुर्जनासी संहारी, दुर्जनासी संहारी, दुर्जनासी संहारी.
भक्ता राखी पायापासी दुर्जनासी संहारे. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहं परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. खरा तो एकची धर्मा जगाचे बांध कोरावे. बांध कोरण्यासाठी जन्माला नाही यायचं. जो धर्म आहे, धर्म जपण्यासाठी जन्माला येऊन काय करायचं आहे? या देहाचं आपल्याला सार्थक करून घ्यायचं आहे. राम प्रभू हे कसे आहेत? आचारणीय आहेत, आचारणीय. वाल्मिकानं रामाचा जप किती वर्ष केलेला आहे? 12 वर्ष केलेला आहे. आणि भरतानं किती वर्ष केलेला आहे? 14 वर्ष 14 दिवस भरताने रामाचा जप केलेला आहे. एक वेळेस कैकेयी मातेने रामाला वनवासाला पाठवलं आणि वनवासाला जात असताना लक्ष्मणही रामाबरोबर निघालेत. लक्ष्मणालाही कुणाची आज्ञा नसताना रामाबरोबर निघालेत. पण जात असताना लक्ष्मण रामाच्या अगोदर जाऊन एका झाडाखाली झोपलेत आणि राम आले. अरे माझा लक्ष्मण तर माझ्या पुढे आहे, एका झाडाखाली झोपलाय. रामाच्या डोळ्यामध्ये अश्रू आले आणि अश्रू आल्यानंतर अरे आज्ञा नसताना माझ्या पुढे कशामुळे? तर हे बंधूचं प्रेम आहे. आणि लक्ष्मण हे सुमित्रा मातेकडे गेले आणि सुमित्रा मातेकडे गेल्यानंतर सुमित्रा माता म्हणू लागल्या, अरे लक्ष्मणा, सावत्र भावाचं वैरत्व करतो, रामाचा राज्य अभिषेक आहे आणि तो त्याच्या अगोदर जातो. रामाला लक्ष्मणाला काय केलं? सुमित्रा मातेने काठी फेकली मारण्यासाठी, मध्येच ती कोणी धरली? रामाने धरली आणि सांगितलं, लक्ष्मणाने एवढी रामाची सेवा केली, खूप सेवा केली. तेव्हा सुमित्रा माता म्हणू लागल्या, लक्ष्मणा आता मला वाटतंय की माझी कूस धन्य झाली, मरावं आणि तुझ्या पोटी जन्माला यावं. हे भावा भावाचं काय आहे? प्रेम आहे, प्रेम. म्हणून राम राम हा मंत्र सुरुवातीला किती अक्षरांचा सांगितलेला आहे? 32 अक्षरांचा सांगितलेला आहे. त्यानंतर किती अक्षरांचा सांगितलेला आहे? 16 अक्षरांचा सांगितलेला आहे. त्यानंतर 12 अक्षरांचा सांगितला, त्यानंतर 6 अक्षरांचा.